माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री साहेब, महाराष्ट्र शासन, आपणापर्यंत पोहोचणे हे फारसं कठीण आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित व्यक्ती नाही आणि कुठल्या राजकीय पक्षाची मी कधी मदतही घेतलेली नाही. म्हणजे जवळपास मला तसा विश्वासही नाही आहे की ती मदत घ्यायला पाहिजेत म्हणून. कोण कुठे कोणाचा काय स्वार्थ साधून घेईल याचा आम्हालाच बेत नाही आहे. त्यामुळे मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कधीच पाठिंबा घेतला नाही किंवा कधीच मदत घेतली नाही. मला असं लक्षात येतं की आम्ही जे पत्र आपल्या नावे ॲड्रेस करतो ते ॲक्च्युली आपल्यापर्यंत पोहोचतच नाहीत, आपण त्याला पाहतच नाहीत आणि आपण त्याच्यावर कुठले आदेश करतच नाहीत. आणि हे जर असं करायचं जर का असेल तर तुम्हाला लागते विशिष्ट एखादी साखळी, विशिष्ट एखादी बळ, की त्या बळाच्या अखत्यारीत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचावं. आणि तसं काही आमच्याकडे साधन उपलब्ध नाही किंवा माझ्याकडे तरी नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो मी खास आपल्यासाठी बनवतोय की आपल्यापर्यंत माझा हा संदेश मला समाज माध्यमातून पोहोचवायचा आहे. मी आजवर पत्रव्यवहार केला माननीय SP साहेब जालना, माननीय DG साहेब, DIG साहेब छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर मुंबई या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला. त्या पत्रव्यवहार ॲक्च्युली काय ॲक्शन झाली याचं आम्हाला प्रत्युत्तर कधीच आलं नाही. आणि विचारणा झाली ती स्थानिक पोलीस स्टेशनकडनं, ज्यांच्या विरुद्ध आमचं ॲलिगेशन आहे त्यांच्याचकडनं आम्हाला विचारणा झाली. म्हणजे वरिष्ठांनी कुठल्या स्वरूपातले त्या ठिकाणी कुठे कारवाई केलेली आहे असं मला कुठेच आढळून आलं नाही. दोन घटनांवर आपलं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय. पहिली घटना आहे 6/4/2023 रोजीची आणि दुसरी घटना आहे 1/6/2025 रोजीची. या दोन्ही ठिकाणी खंडणीचं प्रकरण घडलेलं आहे आणि ते ॲक्च्युली एक्स्टॉर्शनच आहे ही सिद्धता आणण्याजोगी पहिली जी कंडिशन आहे, मी पहिल्या खंडणीच्या प्रकरणावर काम करत असताना दुसऱ्यांदा परत खंडणीचंच प्रकरण घडलं माझ्यासोबत. 6/4/2023 रोजी तत्कालीन भोकरदन या ठिकाणचे जे DYSP होते इंदलसिंग मोहन भवरे यांच्याबद्दल मी स्पष्ट रिमार्क करतो की त्यांनी एक्स्टॉर्शनचं प्रकरण घडून आणलेलं आहे. त्याचा पुरावा असा आहे की त्यांनी मला दुपारी 1:19 कॉल केला. माझ्याकडून मला 30 मार्च 2023 रोजी जी जवखेडा खुर्द या ठिकाणी मारहाण झालेली होती त्या अनुषंगाने एक व्हिडिओ त्यांना मिळालेला. तो त्यांचं असं म्हणणं होतं की व्हिडिओ व्हायरल झालेला आहे वगैरे वगैरे, आणि त्यामध्ये त्यांच्याबद्दल त्यांनी मला माहिती विचारली. त्यानंतर मला 4:25 नियर बाय 4 वाजेच्या जवळपास मला त्याच दिवशी 6/4/2023 रोजीच मला माहिती मिळते की टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी स्टॅम्प पेपर YV 994164 आणि ZU 056690 मला या डोक्यामध्ये असे फिट झालेले आहेत ते, या आधारे एक अवैध सावकारकीचा गुन्हा त्या ठिकाणी रजिस्टर्ड होतो. नंतर मला ते स्टॅम्प पेपरची माहिती जेव्हा मला मिळते तर मी DYSPला संपर्क करतो की साहेब हे तर बोगस होते, मग तुमच्या त्या आधारे काय? तर त्यांचं म्हणणं आहे की हे खरं आहे खोटं आहे नंतर पाहिलं जाईल, परंतु स्टॅम्प पेपर सुरुवातीला पडताळले जाणार नाही. म्हणजे थोडक्यातला अर्थ असा होता की कुठल्याही कागदोपत्री जेव्हा गुन्हा दाखल होतो तर तो गुन्हा हा त्याच्या कागदपत्रांचे मूळ ज्या प्रत आहेत जे की त्याच व्यक्तींच्या हातामध्ये आहेत की जे फिर्याद द्यायला आलेले आहेत. तर यामध्ये घडलं असं की त्याच दिवशी 6/4/2023 रोजी इंदलसिंग भवरे यांचं <clears throat> माझ्याकडे आता हा अहवाल आहे जो त्यांचा आठवडी अहवाल असतो, एक गंभीर बाब लक्षात आलेली आहे त्या त्या दिवशीची. तर मला ही माहिती आहे कारण की खाली मिळालेल्याची डेट आहे 13/8/2025 रोजीची. तर या 13/8/2025 रोजी मला हे जे त्यांच्याकडचे अहवाल मिळाला आहे त्याच्यामध्ये 6/4/2023 रोजी त्यांनी कुठे कुठे भेट दिलेली आहे तर त्याचा या ठिकाणी उल्लेख आहे. 11:45 वाजता टेंभुर्णी सावरगाव म्हस्के पोहोचलो, प्रवास श्वानाने, अंतर 55 किलोमीटर. नंतर 11:45 ते 16 वाजेपावेतो त्यांनी काय केलं तर योगेश मुरकुट यांची सुसाईड नोट माननीय मानवी हक्क आयोग व माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब जालना यांच्या नावे लिहून ईमेल वर पाठविली असल्यामुळे योगेश मुरकुट यांचा शोध, त्यांच्याशी समन्वय साधला, प्रकरण जाणून घेतले व भोकरदनकडे रवाना. 16:45 वाजता भोकरदन परत प्रवास श्वानाने, अंतर 65 किलोमीटर. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा जो उपलब्ध होतो तो आहे, त्यांनी मला कॉल केला होता दुपारी 1:19. मग त्यांनी मला 1:19 त्यांनी मला कॉल केला, त्यावेळेस तर मी पत्र पाठवलंच नव्हतं, ईमेल मी ईमेल टाकला तर 1:53. मग 1:53 टाकलेल्या ईमेलच्या अनुषंगाने त्यांनी माझा शोध घेण्याचा प्रयत्न कसा चालू केला नाही, म्हणजे त्यांना सावरगाव म्हस्के या गावामध्ये जाण्यासाठी कोणीतरी सांगितलेलं होतं, जे की माझ्या या मारहाणीच्या घटनेशी पूर्णतः वेगळं आहे, परंतु त्यांनी त्या गावामध्ये त्यांना जायला सांगितलं. परंतु संदर्भ संलग्नित आहे की जो व्हिडिओ त्यांना मिळालेला होता त्या व्हिडिओ ज्या स्ट्रेंथमध्ये व्हायरल झाला समाज माध्यमांवर, तर त्या कारणाने त्या व्हिडिओच्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणच्या गावामधल्या त्या व्यक्तींना घेऊन यायचं होतं पोलीस स्टेशनला, किंवा त्या व्यक्तींशी संगनमत करायची होती, किंवा त्या व्यक्तींना मदत करायची होती की त्यांच्याकडे असलेल्या फेक स्टॅम्प पेपरच्या आधारे अवैध सावकारकीचा गुन्हा टेंभुर्णी पोलीस स्टेशनला रजिस्टर करण्यासाठी. मग त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला 76/23. त्या गुन्ह्यामध्ये जे दस्त समोर आले, मी स्वतः छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो, त्या ठिकाणी मी स्वतः बघितले की ते स्टॅम्प पेपर कोणाच्या नावावर आहे, तर ते वेगळ्याच भलत्याच व्यक्तीच्या नावावर. सूर्यकांत रंगनाथ रत्नपारखे बिचारा तो कुठे आहे तो व्यक्ती, त्याचा काही पत्ता नाही. आणि त्या व्यक्तीच्या नावाचे असलेले स्टॅम्प पेपर जे आहेत ते गणेश कुंडलिक म्हस्के वापरतो. आणि ते स्टॅम्प पेपर हस्ते कोण घेऊन येतो, तर घेऊन येतो हा सुनील गणेश म्हस्के, जो त्यांचा मुलगा आहे आणि ज्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. आता ह्या व्यक्तीने दिलेल्या फिर्यादी खोट्या सापडल्या, त्यामध्ये स्टॅम्प पेपर खोटे सापडले, त्यांच्या साक्षीदारांचे कथन खोटे सापडले, अवैध सावकारकीने, आणि त्या सावकारीत कोणती जमीन त्या ठिकाणी ठेवल्या गेली नव्हती. पोलिसांनी रिपोर्ट दिला, तो माननीय न्यायालयामध्ये दाखल झाला, तो रिपोर्ट माननीय न्यायालयाने आक्षेप केला आणि त्यावर आज कुठलाच वाद उरलेला नाही की ते FIR खोटा होता, स्टॅम्प पेपर खोटे आहे. तर सुनील गणेश म्हस्के खोटारडा आहे, गणेश कुंडलिक म्हस्के ही व्यक्ती खोटारडे आहेत. त्याच पद्धतीने इंदल मोहन बहुरे ही व्यक्तीसुद्धा खोटारडे आहेत. आणि घडलं काय त्याच्यानंतर, ते इंदल मोहन बहुरे यांनी दुसऱ्या प्रकरणामध्ये चौकशीच्या वेळेस मला हे सांगितलं की जमीन सोडून द्या.
महत्त्वाचा विषय. त्यानंतर सांगितलं की तुम्ही आता त्या जमीन तुम्हाला मिळणार नाही, जर तुम्ही त्या जमिनीवर गेले तर तुमच्यावर महिलांच्या नावाने खोटे गुन्हे दाखल केल्या जातील, बरोबर. आणि तशा स्वरूपाचं मग पुढे आणखीन त्याच विषयामध्ये मी तक्रार दिली, चौकशी झाली, बंद बस्त्यात थंड बस्त्यात पडली, त्याच्याबद्दल मी आंदोलन, उपोषण वगैरे वगैरे बऱ्याच बऱ्याच विषय केले, ते तुमच्यापर्यंत पोहोचले नाही पोहोचले मला काही माहीत नाही, परंतु हे अगदी रेकॉर्डवर आहे. त्यानंतर आत्ता रिसेंटली घडलं की मला संध्याकाळी 31 मे 2025 रोजी संध्याकाळी मला माहिती मिळाली की माझ्या शेतामध्ये कोणतरी ट्रॅक्टर घातलेला आहे, जे सावरगाव मस्के जाफराबाद तालुक्यामध्ये आहे. मी त्या अनुषंगाने माहिती घेतली आणि हे नियोजनबद्ध कट होता की त्यांनी त्याच ठिकाणी ट्रॅक्टर घालायचं, नंतर मी त्या शेतावर माझ्या तिथे येणार, कारण मी शेताची सुरक्षा गेल्या अनेक दिवसापासून करतोय, ज्या अनुषंगाने मला कोर्टाने मनाई हुकूम दिलेला आहे, समोरच्याला शेतात येण्यापासून प्रतिबंध केलेला आहे, समोरच्यावर कारवाया प्रस्थापित केलेल्या आहेत, सर्व झालं, अगदी कोर्टाने त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत न्यायालयामध्ये, अशा स्वरूपाची सुद्धा स्थिती आहे. तर अशा स्थितीमध्ये माझ्या शेताचं मी संरक्षण करण्यासाठी तिथे येणार आणि मग ते माझ्यावर तो हल्ला चढवणार, अशा स्वरूपाचा हा ठरलेला कट होता. तर घडलं असं की मला संध्याकाळी माहिती मिळाली 31 मे 31/5/2025 रोजी की माझ्या शेतामध्ये कोणतरी ट्रॅक्टर घातलं आहे. आणि ते ट्रॅक्टर घातल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी रात्री शेतामध्ये माझ्या शेतापर्यंत जेव्हा ते ट्रॅक्टर पोहोचण्याची स्थिती होती त्यावेळेस मी त्या गावामध्ये पोहोचलो गाडीने माझ्या, आणि त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी मला माझं शेत जे आहे विनामोबदला नावावर करून मागितलं आणि अन्यथा तुमच्यावर महिलांच्या नावाने खोटे FIR आम्ही दाखल करू असं त्यांनी धमकी दिली. त्यासोबतच अनेक गंभीर गुन्हे दाखल करण्यास सुद्धा धमकी दिली. अगदी त्या सर्व स्थितीमध्ये झालेलं प्रकरण आणि ती सगळी स्थिती घेऊन मी आता ते ब्रीफ करण्याने मान्य न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. परंतु त्या अनुषंगाने मी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आलो, त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. गुन्हा नंबर आहे 115/25. तर तो गुन्हा दाखल करण्यासाठी मी त्या ठिकाणी 12 वाजून 15 मिनिटाला सॉरी 1 वाजून 15 मिनिटाला त्या ठिकाणी पोहोचलेलो होतो. कुठे? टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी. आणि तिथून मग RSला तिथे पोहोचून माझा प्रथम उपचार वगैरे सर्व सर्व झालं. आणि त्याच्यानंतर जे आहे <clears throat> समोरच्या व्यक्तीने लगेच त्या ठिकाणी आले आणि क्रॉस FIR त्यांनी दिला. त्यामध्ये काय आहे की ज्या ज्या धमक्या इंदलसिंग भोवरेंनी मला दिल्या होत्या की महिलांच्या नावाने तुमच्यावर कंप्लेंट दाखल करू, दुसरा विषय तुमच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू ज्याच्यामध्ये आजीवन कारावास होईल अशा स्वरूपाचे गुन्हे, जसे की अटेम्प्ट टू मर्डर हा याचा खोटा आरोप, त्यानंतर महिलांची छेडखान याचा खोटा आरोप, घरामध्ये घुसखोरी करून जबरी मारहाण करणे वगैरे 333, म्हणजे ती कलम सांगतो मी तुम्हाला 109, 74, 333 अशा स्वरूपाची ती कलम त्या ठिकाणी लावल्या गेली. मग ती कलम जेव्हा पोलीस चौकशीमध्ये पुढे इव्हिडन्सचा बेस येतो आणि असं लक्षात आलं की जो यांनी गुन्ह्याचा टाईम टाकला तो टाकला होता, म्हणजे माझ्या विरुद्ध जो क्रॉस या ठिकाणी FIR झाला होता त्याचा टाईम लागला 12 वाजून 30 मिनिटे. तर घडलं असं की तेवढे हुशारी असावं लागते आपल्याकडे, आणि ते सुद्धा मी सांगेल की माननीय मुख्यमंत्री साहेब हे आवर्जून तुम्हाला हे बडबड काहीतरी व्यर्थ वाटणार नाही, कारण एक नागरिकाची ती कथा आहे की तुमच्यासमोर मांडतोय मी. तर घडलं असं की मी त्या ठिकाणी गेलो, 12 वाजून 10 मिनिटाला पोहोचलो. मी थोडी स्थिती बघितली की नेमकं माझ्या शेतामध्ये काय घडतंय. मी रस्त्यात जाऊन अर्ध्या रस्त्यात जाऊन थांबलो. त्या ठिकाणी 12 वाजून 28 मिनिटाला एक GPS location मी फोटो घेतला.
त्यानंतर 12:28 नंतर मी फोन केला 112ला आणि तो चालला 3 मिनिटे 8 सेकंद, नियर बाय 3 मिनिटे 8 सेकंद किंवा 4 सेकंद असं काही तो कॉल चालला. तर तोपर्यंत टाईम 12:30च्या पुढे क्रॉस होऊन गेला होता. त्यानंतर टेंभुर्णी पोलीस स्टेशनवरनं मला फोन आला, जो नंबर आहे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचा, तो 12:38 कॉल चालला आणि यांनी यांच्या गुन्ह्यामध्ये गुन्हा घडण्याचा जो टाईम आहे तो दिलेला आहे 12:30. त्यांचे सगळ्यांचे स्टेटमेंट बघितले मी, 12:15, 12:25, 12:30, म्हणजे 12:30च्या पूर्वीचंच आहे समजा. मग त्यांनी ते कन्फर्म केलं, कारण हे सर्व जबाब जे आहेत त्यांचे अगदी हुशो हवाजमध्ये शुद्धीमध्ये घेतले गेलेले जबाब आहेत. तर या सगळ्या जबाबांचा अनुषंगाने विचार केला, तिथून 12:38 पुढे पोलिसांचा सुद्धा आता तपासामध्ये किती मोठ्या गडबडी आहेत ते सुद्धा मी या ठिकाणी लक्षात आणून देतो. 12:38 माझा कॉल संपला आणि त्यानंतर मी चालत माझ्या शेतामध्ये पोहोचलो. 12:41 माझ्यावर तो हल्ला झाला. त्या ठिकाणावरनं ज्या धावतच्या स्थितीमध्ये मी माझ्या गाडीपर्यंत पोहोचलो. गाडीपर्यंत पोहोचून मी परत येत असताना त्या ठिकाणी त्यांनी माझ्या गाडीवर दगड घातले. ज्यावेळेस मी गाडीमध्ये बसलो होतो तो त्यांनी अटेम्प्ट टू मर्डर त्या ठिकाणी केला, तर पोलिसांनी चार्ज त्याच्यामध्ये लावलेला नाही. आणि त्यानंतर मी पोहोचलो टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर मी 12 त्या ठिकाणी साधारणतः 1:10 जवळपास मी पोहोचलो आणि त्या ठिकाणी त्यांनी माझा जो म्हणणं आहे तर ते त्यांनी घेतलं आणि त्यानुसार मला MLCसाठी त्यांनी पत्र दिलं की प्रथम उपचार करून घ्या. मी 1:15 त्या ठिकाणी अरेस्टमध्ये असताना मला परत पोलिसांचा फोन आला, जे की राऊंडला होते. त्यांनी सांगितलं की तुमचा उपचार वगैरे झाला का असेल तर या वगैरे वगैरे सर्व. तर या ठिकाणी सांगायचा विषय असा आहे की 115/25 हा मी गुन्हा दाखल केला, जो जेन्युन गुन्हा आहे, ज्याच्यामध्ये जेन्युन एव्हिडन्स आहेत आणि आजच्या तारखेला काही कलमं कमी केलीत, परंतु त्या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस स्टेशनने मान्य जाफराबाद न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल केलेलं आहे. त्यानंतर माझ्याविरुद्ध 116/25 जे कलम मी आता सांगितली त्या कलमांखाली तो गुन्हा दाखल झाला. नंतर ते सर्वच खोटं आढळलं, समोरच्या व्यक्तीने काय केलं आहे काय नाही. नंतर त्यांनी सर्व जे टाईमलाईन आहे तर इतर गोष्टी पोलिसांनी बघितल्या असतील, त्या इन्व्हेस्टिगेशनचा भाग मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही, परंतु ते सर्वच काही खोटं आढळलं. मग एकही कलम खोटा नाही आढळला. मग खंडणी काय सांगते, एक्स्टॉर्शनचा जो कलम दिलेला आहे 308 काय सांगतो, एखाद्या व्यक्तीला प्रेशराईज करणे आणि त्याची मालमत्ता मागणे, तर एखाद्या व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देणे किंवा तशी कृती करणे आणि त्यामधनं ती प्रॉपर्टी ग्रॅब करण्याचा उद्देश असणे. तर 115/25 जो मी दाखल केलेला गुन्हा आहे, तर जर 116/25 जर का खोटा सापडतो तर 115/25मध्ये सर्व कलम रेस्टोरेशन होणं गरजेचे आहे. इव्हन दो गाडीवर दगड घालणे, ज्या वेळेस मी गाडीत बसलो आहे तर त्यावेळेस जी दगड घातल्या गेली ती कलमसुद्धा रिस्टोर होणे हा माझा कायदेशीर अधिकार आहे. ती कलमं त्या ठिकाणी लागायला पाहिजेत. परंतु घडतंय असं की आम्ही पत्र देतो SP साहेबांच्या नावे, ते पत्र पोचतं टेंभुर्णी पोलीस स्टेशनला, त्याच्यावर तपास चालू आहे म्हणून ते आम्हाला उत्तर देतात. अरे वरिष्ठ कशासाठी बसवले, कशासाठी मग SP साहेब, SP Bansal साहेब कशासाठी बसवले तिथे, त्यानंतर ते नोपानी साहेब कशासाठी बसवले तिथे, ते DYSP कशासाठी बसवले तिथे, त्यांना या प्रकरणामधली गंभीरता पाहतात नाही का? का फोनवर सांगायचं रात्रीच्या 2 वाजता उठून तुम्ही लावा हे कलम, तेवढ्यासाठीच आपण फक्त ठेवलेलो आहोत.
आणि हे अधिकारी मला स्वतःवर जबाबदारी घेताना दिसत नाही, स्वतः इन्व्हेस्टिगेशन करताना दिसत नाहीत, ना तर नोपानी साहेब ना तर बन्सल साहेब. या दोन्ही व्यक्तींना मी आवर्जून या ठिकाणी हे यासाठी सांगतोय आणि हे मुख्यमंत्री साहेबांना स्वतः ऐकतायत, बघतायत, हे मी या ठिकाणी आवर्जून लक्षात आणून देतो. हे फक्त काय करणार, पोलीस स्टेशनला खाली पाठवणार, पोलीस वरिष्ठांच्या दबावापोटी खोटे अहवाल तयार करणार, खोटे अहवाल तयार करून SPला सादर करणार, SP सांगणार, SP त्याच्यामध्ये कारवाई घेणार आणि SP म्हणजे नन ऑफ the action हे सध्याचं SP Bansal साहेब यांचं स्टेटस आहे. हे मी या ठिकाणी हा गंभीरतापूर्वक सांगतो आणि यांच्यापर्यंत पोहोचलेल्या कुठल्याच पत्राला कुठेही ॲक्शन झालेली नाही. यांच्या मोबाईलवर सुद्धा मी वारंवार माहिती दिली, यांना पूर्ण एव्हिडन्सेस दिलेत आणि हे सर्व एव्हिडन्सेस देऊन सुद्धा यांनी कुठल्या स्वरूपाची आजवर कारवाई केली. खंडणीची आम्ही फिर्याद दिली तर आमचा अधिकार आहे ना त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होणे. तुम्ही का त्या DYSP Indersingh बहुरेंच्या विरुद्ध आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही? का तुम्ही त्या API Balaji वैद्यांच्या विरुद्ध आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही? का त्या सुनील गणेश म्हस्के, गणेश कुंडलिक म्हस्के यांच्या विरुद्ध खंडणीमध्ये सहभागी होण्यासाठी खोटे FIR दाखल केल्याबद्दल तुम्ही 2023च्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला नाही? हा गुन्हा त्याच्यामध्ये तातडीने दाखल व्हायला पाहिजे, कारण आता तुमच्यासमोर सर्व एव्हिडन्सेस आहेत. मग आमचे जे म्हणणं आहेत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायचं कसं, तर हे समाज माध्यमांच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत हे पोहोचावं म्हणून आणि इंदरसिंग बहुरे यांचे आतापर्यंतचे खोटारडा कार्यक्रम आणि यांच्या अगेन्स्टमध्ये खूप सारे असे पक्के एव्हिडन्सेस माझ्याकडे उपलब्ध झाले आहेत की त्यांनी खंडणीसाठीच हा सर्व उद्योग केलेला होता आणि कुणाला तरी ही जमीन बळकवायची ज्याची आजची मार्केट व्हॅल्यू ही 1 कोटीच्या जवळपासची आहे. दुसरा विषय, ज्याची स्थानिक तिथलची जी व्हॅल्यू आहे त्यातली गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन हे त्याचं 20 लाखापर्यंतच आहे. हा आकडा खूप मोठा आहे आणि ही खंडणी खूप मोठी खंडणी आहे. त्यामुळे याच्याबद्दलची जी अवेअरनेस, जागरूकता किंवा जबाबदारी ही संबंधित डिपार्टमेंटची आहे, त्यांनी ती घ्यायला पाहिजे होती, त्यांनी ती आतापर्यंत घेतलेली नाही. आणि माझं एक स्पष्टता, माझी विनंती आहे साहेब तुम्हाला, माननीय मुख्यमंत्री साहेब, की मला एक कमिटी नेमून द्या. जर माझा खोटा असेल तर नक्कीच याच्यामध्ये मला ॲक्शनमध्ये म्हणजे माझ्यावरही ॲक्शन होऊ शकते ना, तर यामध्ये मला एक कमिटी नेमून द्या की ज्याच्यामध्ये एक जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, एक सरकारी वकील असेल, एक माझे वकील असतील आणि एक ज्येष्ठ पत्रकार असतील, जे की एका खुल्या मैदानामध्ये ही प्रेस कॉन्फरन्स टाईपमध्ये ही कमिटी बसेल आणि मी माझे एव्हिडन्स देतो, त्यांनी त्यांची बाजू सांगायची. अशा स्वरूपातलं एक सुस्पष्टता म्हणजे ट्रान्सपरन्सी म्हणजे Zero Tolerance. जसं तुम्ही मुख्य याच्यामध्ये कार्यालयामध्ये विधानसभेमध्ये उभं राहून जे सांगितलं होतं की खंडणीबद्दल Zero Tolerance, मग खंडणीबद्दलच नाही, मग जालना जिल्ह्यातल्या रेतीबद्दल सुद्धा Zero Tolerance, इतर बलात्कार वगैरे वगैरे सर्व प्रकरणाबद्दल Zero Tolerance ही तुमची भूमिका आहे, मर्डरबद्दल Zero Tolerance. तर अशा विषयाबद्दल जे Zero Tolerance तुम्ही क्लेम केलेला आहे, तो पब्लिकला सांगितलेला आहे, जो विश्वास पटवून देण्यासाठी तुम्ही आवर्जून स्वतः मीडियासमोर येऊन सांगितलेलं आहे, तर तोच मला मीडियासमोर फक्त एक कमिटी बसून द्या. जर एवढं होत असेल साहेब तर माझा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आणि कुठल्या ना माध्यमातून तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवणार मी, पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार, 100% पोहोचवणार हा संदेश तुमच्यापर्यंत मी. अगदी तुमच्या पक्षाच्या व्यक्ती तुम्हाला देतील, विरोधी पक्ष तुम्हाला देतील, एक सामाजिक संघटन तुम्हाला देईल, कारण मी तुमच्यापर्यंत पोहोचण्या इतपत माझी काही ऐपत नाही आहे, मी इतका काही मोठा नाही आहे. आणि कुठल्याही स्थितीमध्ये असलं तरी सुद्धा ही कारवाई मला अपेक्षित आहे, ही कारवाई व्हायला पाहिजेत.
बन्सल साहेब असतील, नोपानी साहेब असतील, यामधले जे काही फॉल्ट आहेत, मी तुम्हाला गोपनीयरित्या जर का खरोखर 1 to 1 जर झालो आपण, तर मी तुम्हाला यांच्याही बद्दलचं काहीतरी गोपनीय देईल त्याच्यातलं, की हे कशा स्वरूपाचं आणि कुठे पाणी मुरतंय आणि का काय ॲक्शन होत नाहीत आणि सर्व फंड कुठे चालले आहेत नेमकं कशा स्वरूपातले. म्हणजे फंड हा शब्द आता मी बाजूला ठेवतो, कारण त्याच्यावर आणखी मोठा वाद तयार होईल त्याला, तो कुठल्या स्वरूपाचे फंड मी म्हणतो त्याला ते असं. तर माझी नम्रतेपूर्वक विनंती आहे आपल्याला की आपण याबद्दल जागरूक होऊन जागरूक पद्धतीने अशा स्वरूपाचं याच्यावरचे जे ॲक्शन्स आहेत हे आपण घ्यावेत. हा व्हिडिओ मी तुम्हाला ईमेलद्वारे सुद्धा सेंड करणार आहे आणि ज्यावेळेस हा आपल्याला पोहोचेल किंवा तशा स्वरूपाचे पत्रव्यवहार आपल्यापर्यंत पोहोचलं जर का नसेल, तर ही पत्रव्यवहार जर पोहोचलं नसेल त्यावेळेस आपण संपर्क करून माझ्याकडे ते पत्रव्यवहार आपण घ्यावा. तरी CMO ऑफिसला मी याची कॉपी ईमेलवर टाकून देत आहे. होम डिपार्टमेंटच्या ईमेलवर सुद्धा मी याची कॉपी टाकत आहे. DG साहेब, DIG साहेब यांना सुद्धा ही कॉपी मी देत आहे. त्यामुळे कुठल्या स्वरूपाचे काय काय कन्स्पिरसी याच्यामध्ये घडलेले आहेत हे तुमच्या लक्षात येईल आणि अशा झिरो टॉलरन्सच्या आपल्या शासकीय धोरणाप्रमाणे मला सुद्धा न्याय मिळावा ही माझी नम्रतेची विनंती. नमस्कार.